चांगल्या प्रकारे आपल्याला मिळेल. भाजलेले शेंगादाणे यातून देखील आपल्याला प्रोटीन मिळू शकतं. भाजलेले नुसते शेंगादाणे किंवा शेंगदाण्याचा लाडू आपण खाऊ शकतो. तसेच जे ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, अक्रोड, पिस्ता यामध्ये देखील प्रोटीन भरपूर असतं. ते आपण भिजवून खाऊ शकतो किंवा त्याची पावडर करून एखाद्या गोड पदार्थामध्ये किंवा दुधामध्ये घालून आपण ते घेऊ शकतो. यातून देखील आपल्याला प्रोटीन मिळेल. तसेच दूध आणि दुधाचे पदार्थ हे देखील प्रोटीनचा खूप मोठा सोर्स आहे. यामध्ये दूध, दही आणि पनीर यामध्ये प्रोटीन भरपूर असतं. ज्यांना दूध चांगल्या प्रकारे पचतं त्यांनी अवश्य दूध घ्यावं. तसेच दही हे देखील प्रोटीनचं एक सोर्स आहे. दही जर खाणार असाल तर ते दुपारी खा, दही शक्यतो रात्री खाऊ नका. दही खाताना त्यामध्ये साखर घालून खावा, त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो आपल्याला चांगला मिळेल आणि त्यातून प्रोटीन देखील आपल्याला मिळेल. दही हे ताजं असायला हवं. त्याचबरोबर पनीर हे देखील प्रोटीनचा खूप चांगला सोर्स आहे. पनीर खाणार असाल तर ज्यांना पचनासंबंधीचे विकार नाही आहेत किंवा